प्रयोग यावर्षी झालेला आहे. नवीन प्रयोग शहरामध्ये बग्गीमध्ये आहे. आजपर्यंत आपण रिक्षामध्ये फिरत होतो, आज आपण मोठ्या बग्ग्यामध्ये ब- फिरून आलेलो आहात. मला असं वाटतं की त्याच्यामुळं सामान्य नागरिकांची दळणवळणाची काही गैरसोय झाली, पण आमच्या वधूवराला आनंद मिळाला. ज्यांची गैरसोय झाली त्यांच्याबद्दल मी माफी मागतो, कारण शेवटी ह्या वधूवरांचा आनंद व्हावा, चांगला व्हावा, त्यांना असं वाटावं की विवाह सोहळा एकत्रित केलाय म्हणजे काहीतरी गडबड केली, पण शानशीर दिमाखात विवाह सोहळा व्हावा म्हणून आपण हा अं, बग्गीचा कार्यक्रम, बग्गीची वरात आपण काढण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. अनेक रक्तदात्यांनी सुद्धा या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं राम, सीता, लक्ष्मण, हनुमान हे सर्व या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं रक्तदान केले, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. माझ्या सर्व वानर सेना, राम, सीता, लक्ष्मण, हनुमान हे सर्व जे स्वयंसेवक आहेत ह्यांनी सकाळपासून आज आम्हाला खूप मोठा आनंद दिलाय. आणि जे बावीस जानेवारीला लांब रामलल्लांचं मूळ स्थानी जे आता जीर्णोद्धार होणार आहे, मूळ स्थानी ते बसणार आहेत. यश आलं नाही, पण तुमच्या आमचं नशीब आहे, आपल्या साक्षीनं रामलल्ला आपल्या आपल्या जाग्यावर बसतेत. बावीस जानेवारीला तमाम लोकांना माझी सुद्धा विनंती आहे, आपण एक मोठा ऐतिहासिक सोहळा साजरा करावा आणि खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या मनातला राम जो आहे तो जागृत करून सर्वांना आनंद द्विगुणित करावा. मी वधूवरांना.